मा Dhanlaxmi Hardware and Plywood, Pathri Road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू तालुक्यातील काजळी रोहिणा येथील एका ३८ वर्षीय इसमाचे उपचारादरम्यान जालना येथील एका खाजगी रुग्णालयात निधन झाले. या अपघात प्रकरणी बुधवार २५ जून रोजी सेलू पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील काजळी रोहिणा येथील एकनाथ प्रभाकर काष्टे वय ३८ वर्ष हे आपल्या मित्रासोबत दुचाकी क्रमांक MH 22 AQ 6769 वरून राष्ट्रीय महामार्ग 548 बी या रस्त्यावर चिकलठाणा ते नागठाणा पाटीदरम्यान दुचाकी घसरल्याने झालेल्या अपघातात ३१ जानेवारी रोजी दुपारी 1 वाजता पडल्याने गंभीर जखमी झाले होते. त्यास उपचारार्थ जालना येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यांचे उपचारादरम्यान निधन झाले. जालना पोलिसांकडून २३ जून रोजी प्राप्त झालेल्या कागदपत्रावरून बुधवार २५ जून रोजी मुलाचे वडील प्रभाकर दत्तराव काष्टे वय ६५ वर्ष यांनी दिलेल्या खबरेवरून कलम 194 अन्वये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार गुलाब राठोड पुढील तपास करत आहेत. मयत एकनाथ काष्टे यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, दोन मुलं, एक मुलगी असा परिवार आहे. Narayani matching centre, Mondha, Selu.